चला, आता आपण इथे शिवरीला मसाला करायला आलेलो आहे. हा मसाल्यावाल्याचा दुकान आहे आणि इथे मी मसाला घेतलेला आहे. इथे धने आहेत, हे धने आहेत, मिरची, हळद आहे, इथे लाल तिखट मिरची आहे, बेरकी मिरची आहे, ही डेकावाली मिरची आहेत. इथे लाल तिखट मिरची आहे, काश्मीरी मिरची, ही पण लाल तिखट मिरची, शंकेश्वरी मिरची आणि ही शंकेश्वरी याची डेकावाली मिरची आहेत. इथे आपण मसाला करायला आलो आहे. इथे पापड पण आहेत. त्यांच्याकडे फ्रेश मसाला असतो. खडे मसाले. पूर्ण इथे सगळा मसाला भेटेल तुम्हाला. जिरे, धने, कुटलेला मसाला, बदाम, लोणचं सगळं भेटेल तुम्हाला. पापड, वरती पापड पण आहेत आणि ते फ्रेश माल आहे. तुम्ही कधी पण या, फ्रेश माल भेटतो इथे. हे मसाले बनवलेले आहेत. गोडा मसाला आहे, तिखट मसाला आहे, घाटी मसाला आहे, धने पावडर आहे, जिरे पावडर आहे. सगळे मसाले इथे, सगळ्या मसाल्यांची चटणी आहे. ते खडे मसाले आहेत. ते खडे मसाले आहेत. लवंग, काली मिरी, बडीशेप, जिरे, राई, दालचिनी, हे तीळ, मेथी, दगडफूल, तेजपत्ता,
जावित्री, रामपत्री, सुंठ,
जावित्री, रामपत्री, सुंठ आणि कसुरी मेथी,
कस्तुरी, गुलाबपत्ती,
गुलाबपत्ती, हे सगळे मसाले मी टाकलेले आहेत त्याच्यामध्ये. हिंग,
मोठी वेलची,
मोठी वेलची,
नाकेश्वर,
नाकेश्वर,
शहाजिरे.
शहाजिरे, शहाजिरे पण टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. सगळे मसाले मी टाकलेले आहेत. आणि हे मसाल्याचं दुकान एकदम फ्रेश फ्रेश माल भेटते इथे. मी दरवर्षी इथेच मसाला करायला येते आणि तुम्ही पण इथेच या मसाला करायला. इथे मसाला बनवून बघा आणि मला मग सांगा.